बहुजनांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सामाजिक एक लढा, बहुजन माझा.
क्रांतीवीर अण्णाभाऊ साठे यांच्या भूमीतून रिपब्लिकन सेनेच्या प्रचाराचा जबरदस्त बिगुल. वाटेगावात रिपब्लिकन सेनेचा झंझावात. उथळे धुमाळ यांच्या प्रचाराला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीत रिपब्लिकन सेनेचा दणका, विजयाचा सूर जनतेतून बुलंद. जयभीमच्या गजरात वाटेगाव दुमदुमले. रिपब्लिकन सेनेच्या प्रचाराला ऐतिहासिक प्रतिसाद. सामाजिक न्यायाचा नारा घेऊन रिपब्लिकन सेनेचा प्रचार शिगेला. उथळे धुमाळ यांना प्रचंड पाठिंबा. रिपब्लिकन सेनेच्या प्रचाराला जोरदार धडाका. वाटेगाव प्रतिनिधी. रिपब्लिकन सेनेच्या वतीने वाटेगाव तालुक्यात सुरू असलेल्या निवडणूक प्रचाराला जोरदार प्रतिसाद मिळत असून संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. रिपब्लिकन सेनेच्या वाटेगाव जिल्हा परिषद उमेदवार माननीय सौ जयश्री जयसिंग उथळे आणि वाटेगाव पंचायत समिती उमेदवार माननीय संदीप महादेव धुमाळ यांच्या प्रचाराचा शुभारंभ क्रांतीवीर अण्णाभाऊ साठे यांच्या पावनभूमीतून करण्यात आला. या प्रचार फेरीदरम्यान नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभत असून सर्वसामान्य जनतेतून दोन्ही उमेदवार निवडून येतील असा ठाम विश्वास व्यक्त केला जात आहे. गावोगावी प्रचार सभा, प्रत्यक्ष भेटीगाठी, संवादातून रिपब्लिकन सेनेचा विचार घराघरात पोहोचवण्यात येत आहे. सामाजिक न्याय, विकास आणि सर्वसामान्यांच्या हक्कासाठी सातत्याने लढणाऱ्या रिपब्लिकन सेनेच्या उमेदवारांना मतदारांचा वाढता पाठिंबा मिळत असल्याचे चित्र स्पष्टपणे दिसून येत आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती गणात प्रचाराचा जोर दिवसेंदिवस वाढत असून वातावरण पूर्णतः निवडणूकमय झाले आहे. यावेळी रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जय भीम, जय रिपब्लिकन सेना.
बहुजन माझा चॅनलला क्लिक करून बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.